संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष केंद्रित असलेल्या सावनेर कळमेश्वर विधानसभा मतदारसंघातील निवडणुकीच्या प्रचाराला रणधुमाळीला वेग आलाय. या निवडणुकीत आपले भाग्य आजमावण्यासाठी राजकीय पक्षाचे व अपक्ष असे एकूण 18 उमेदवार येथील निवडणुकीच्या रिंगणात आहेत. यातील एक युवा अपक्ष उमेदवार पंकज घाटोळे यांनीही सावनेर, खापा, कळमेश्वर, मोहपा आदी शहरासह गावोगावी कॉर्नर बैठका, सभा, पदयात्रा काढून प्रचारात आघाडी घेतल्याचं दिसून येत आहे. पंकज घाटोळे यांनी आपल्या समर्थक व कार्यकर्त्यांसह सोमवार दिनांक 12 रोजी केळवद सर्कलमधील हेटी, उमरी, खुरसापार, सावळी, जटामखोरा, बिडगाव, रायबासा, रामपुरी, नरसाळा, पंढरी, जलालखेडा, खापा नरसाळा, केळवद आदी गावांना भेटी देऊन पदयात्रेच्या माध्यमातून जनतेशी संवाद साधला. राजकारणापेक्षा समाज कल्याणासाठी मतदान करण्याचं आवाहन केले. जनतेचाही त्यांना प्रतिसाद मिळत आहे. Bureau NEWS7 Marathi, Saoner, Nagpur.